जस्ट आत्ताच आलोय घरी आणि अक्का आणि आप्पा गेले नवरदेवाच्या घरी. आज, कारण की आज नवरदेवाला वाटी लावतात. म्हणजे आमच्यामध्ये कसं असतं की हळदीच्या दिवशी नवरदेवाला वाट्या लावतात नवरीच्या घरी. बऱ्याच ठिकाणी वेगळी पद्धत असते. काही काहींच्या इथे लग्नाच्याच दिवशी येतो नवरदेव. तसं आमच्यामध्ये हळदीच्या दिवशी नवरदेव येतो.
गोटू दादाला आवाज दे रे शिव.
शिव आत्ता बसलाय मस्त निवांत, त्याचे पप्पा बसलेत.
ए शिव, ए शिव, गोटू दादाला आवाज दे इथून खिडकीतून. बिस्किट खायला बोलव त्याला.
तर इथे मी ना चूल पेटवत होते, कारण शिवच्या पप्पांना भूक लागली होती. आणि शिव गावी येऊन बघा कसा इकडं तिकडं फिरतोय.
शिव, काय हे माती?
माती किती माती.
हा, काय माती खेळतो तो? दुसरं नाही भेटलं काही खेळायला? हा, काय मला काय माहिती रे. पाय ना, देवा देवारात पाय ते असं. शिव
माती किती माती.
माती खेळतो.
तुझी माती.
<laughs> गॅस संपलाय आणि शेगडीसाठी लाईट नाही. चूल पेटवते, जमली तर बरं आहे. शिवच्या पप्पांना भूक लागली, शिवला पण लागलीत ना. काय माहिती आता वाऱ्याने राहते का जाते.
ते बारीक टाक ना त्याच्याबद्दल. बारीक बारीक ठेवा अगोदर. मोडून मोड. संपलं संपलं.
हा. तर इथे ना कोंबडीने अंड घातलेलं होतं, त्यामुळे मग ती जास्तच ओरडत होती. म्हणजे जोपर्यंत ते अंड घेऊन येत नाही तोपर्यंत कोंबडी अशी ओरडत असते. विजायच्या आधी. इकडं ना मिस्टरांसाठी चपात्या बनवते, नवऱ्यासाठी काय काय मेहनत करावं लागते. आणि तिकडं माझा शिव पाहिला का कसा रानटी झालाय. भिजले, आता काय करू?
नाही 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 विजला अजून चालू आहे.
विजायला आलं ते.
नाही नाही विजत.
आमचे नाना पण येऊन बसले होते गप्पा मारण्यासाठी. हे माझे आजच सासरे आहेत.
पहिलं असं ना.
सासूबाई गेल्या होत्या तिकडे नवरदेवाच्या घरी, त्याच्यामुळं मग ही वेळ आली होती चूल पेटवायची. कारण की आमच्या अक्का जर घरी असतात ना मग चुलीवर स्वयंपाक म्हणजे शक्यतो करूनच देत नाही माझ्या सासूबाई मला चुलीवर स्वयंपाक, आणि मला जमत पण नाही जास्त. त्यामुळे गॅस संपला होता आणि शेगडीवरती करण्यासाठी लाईट नव्हती, त्यामुळे मग मी चूल पेटवली होती आणि मिस्टरांना आणि शिवला पण भूक लागलेली होती.
इकडं असला मग बिगर शेंगाला माती खेळायला.
तर इकडे मी आता अंड्याची चटणी बनवते. इकडे राहिला ना पुरं रानटी होणार.
हा हा हा.
हे नाही का दोन दोन येळभर तेच उद्योग आहे त्यांना. उखंडे गोळायचे, कागद बाटल्या आणायच्या, सगळ्या सगळ्या या ओटीवर पसारा. शाळा नको मला,
ए नाना काय म्हणून राहिले शिवड्या तुला?
शाळा नको, काय नको. तर लाड नाही शाळा, सर लाडच नाही का.
नानांना चहा बनवायचा, तुला बोलव जेवायला. जा ए गोटू दादाला जेवायला बोलव ना.
चालेल शिव.
चहा बनवायला ठेवलाय आता आणि अंडा तळून झालाय. शिवला जेवण घालायचं आता. ए शिवडी, गोटू दादाला बोलव. घेऊ का मग त्याला.
बाबा किनान ती माती.
हा?
इकडं दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव इकडं,
थोडा टाईम होईल.
हात दाखव, हात.
काय करून थोडा
शुदर.
बरं का.
आता इथं मी चहा ठेवला होता, नानांना प्यायचा होता, म्हणजे ते माझे आजच सासरे आहे, त्यांच्यासाठी चहा बनवलेलं होतं इथे. तर इथं चुलीवरचं काम झालेलं होतं आणि चूल भिजवायची होती. गावाकडचं वातावरण खरंच खूप छान असतं आणि असं मोकळ्या वातावरणात म्हणजे खूप भारी वाटतं, काम वगैरे करण्यासाठी पण छान वाटतं. कशी झाली चटणी? तुम्ही खाल्ले? चहा प्यायचा?
नाही.
चहा बनवला, यांना अंड्याची चटणी बनवून दिली. आता जाम थकले आणि धुरानी ना नाकातच पाणी यायला लागलं, डोळ्यात पाणी यायला लागलं. कधीचे नवत केले असं होतं. काय म्हणायचं आहे तुम्हाला?
नाही.
म्हणा ना काहीतरी टोमणं.
चांगलं.
चांगलं का?
चांगलं केलं असं.
शिव झाडू नाही, हे डोक्यावर माती काय टाकली? हे काय, हे काय केलं तू? हा वर पाय काय अवसान केला? दगड मारत होता ना. अंडा कोंबडीनं अंडा घातला. अजून घालणार असेल का?
नाही का?
फटके देऊ फटके. हे पाय ते अवसान पाय कसं केलं अवसान. हा
काय ते?
कॅमेरा.
हा ना.
याच्यात दिसत आहे तुम्ही. या बा.
नाही बघ, फोटो निघत,
हा या का सगळं दिसत आहे बा, सगळं दिसत आहे बा.
फोटो निघत. हां हा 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 ना, इकडचं दिसत नाही.
आता शिव येतोय. असं कुठं आपण केला तरी कुठं दिसत.
हां, हे कोण दिसत आहे?
तुमचा पाय.
हा
नाना शूटिंग काढ राहिले. हा मी दिसू राहिले.
हा, हे काय गाडी.
हा नानांना कॅमेरा हातात घ्यायचा आता. तोडला का येडे. शिवचे पप्पा आता गायांना पाणी पाजते. कोणत्या गाईला झालं वासरू? यामधल्या हिला, या गाईला वासरू झालंय कालच रात्री. या आमच्या गाई आहे आणि ते वासरू वेगळाच झाला गाईपेक्षा, बापावर पडला. तर इकडं ते वासरू बांधलंय, किती क्यूट दिसतंय. हे पण उघडत आहे ना. मग हे वासरू किती क्यूट आहे. त्याला इकडं बांधून ठेवलं जाळीत. किती क्यूट आहे, किती क्यूट आहे. घाबरले ना त्याला. हे आमच्या गाईचा गोठा आहे. हे आमच्या घराच्या पाठीमागचा एरिया आहे. ही जाळी आहे मेंढ्यांची. इथं टाकी आहे घराच्या पाठीमागं. ही पाण्याची टाकी आहे. इथे मिस्टर गाईंना पाणी देते आहे, कारण की आपण ते गेले ना तिकडं, मग कोणीच नाही घरी लक्ष द्यायला म्हणून. आणि तिकडं आमची शेती आहे, दरवेळेस दाखवते. शिवड्या कोंबडा मागं लागला ना आता. तू कोंबड्याला मारलं होतं का? त्या कोंबड्याला मारलं होतं ना तू? कसा मागं लागला? लपून बसला का नानाच्या पाठीमागं? काहीच नाही करीत अरे ते, नाही काय करीत.
काय नाही करते.
कसं मागं लागला तर?
अरे कोण पाटी.
हॅलो.
दादा तिकडं आहे, त्या गसपानात खेळतोय दादा. दादा तिकडे गसपानात खेळतोय. तर आता सगळं काम वगैरे उरकलंय आणि संध्याकाळ झाली, 5:30 वाजले. 5:30 वाजले का? ओ, 5:30 वाजले. किती वाजले?
कसं काय ओळखलं? 5:30.
तर 5:30 वाजले. इकडं सूर्य आला ना, बस सूर्य मावळायला लागलाय. संध्याकाळचं मस्त असं वातावरण होतं. इकडं मिस्टर निवांत बसलेत. इकडे गावी आले का मिस्टरांना अजिबात टेन्शन नसतं, मस्त निवांत राहते. हा का हो? कायचा लोड आले? हम्म? कशाचा लोड आला? कामाचा? इकडं आल्याचा? आणि इकडं काय शिवड्याला तर अजिबातच लोड नाही, कसलाच लोड नाही, कसलाच लोड नाही आहे ना शिव? इकडं पाहते यांचं खेळणी पहा, काय काय खेळणी रे शिव तुझ्याकडं? हा, हे काय खेळ मांडलाय? चपलान चुपलान सगळ्या उखाडा घेऊन आले का इथं? हा, उखाडा आणला. उखाडा नको गोळा करू वय इकडं, मारीनच मी तर. होता का इकडं? थांब का. काय बाई हे पोरग पा, काही गोळा करून आण राहिला. शिवच्या पप्पाला मज्जा वाट राहिली त्याची.
खेळू दे जरा.
काही पण घेऊन येत उचलून. काय चाललंय? हा, तुला हुश खायचं आहे? खाते तर कशा खायच्या? काय खायचंय तुला?
ऊस.
हुश कशा खायचे? कोण दिला आणून?
बावळे.
बाबाने का नानाने? हा हा, थांब, नानाला वाढून देते.
काकी, जेवायला काय बनवलंय?
मटकी. संध्याकाळी भरपूर थंडी होती आणि इकडे शेकोटी पेटवली होती, सगळे शेकत होते इथे. काय करतो?
हात घालीत.
दिवसभर माती खेळायला येतो, डोक्यावर माती. शिव काय करतो रे? मागे मागे. इथं बाबा बसले शिवची. माव थोडी पुढे.
काकी, तुझी चप्पल घातली मी.
हम्म.
लय मोठा गबर टाकून लय जाळ मोठा झाला आता.
त्याला जपा बर का.
जाळ त्यात बसायचं.
थोडं मोठं होतं.
शिव आजच टाकायचं का सगळं?
आहा, गरम कपडे होते काकी आम्ही.